नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये काँग्रेस, भाजप, बहुजन समाज पक्षानंतर वंचित बहुजन आघाडी व आजाद समाज पार्टी काशीराम पक्षाच्या उमेदवारांनी प्रचाराला चांगलीच मुसंडी मारल्याने विरोधकांचे चांगलेच धाबे दणानले. प्रभाग क्रमांक सतरा या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी व आजाद समाज पार्टी काशीराम पक्षाचे उमेदवार महिला अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या 'अ' प्रवर्ग गटात सत्यभामा लोखंडे, 'ब' ओबीसी पुरुष गटात गुणवंत गिरडकर, 'क' सर्वसाधारण महिला गटात भारती झांबरे, बागेश्वर आणि 'ड' सर्वसाधारण गटात कृष्ण येर्रावर निवडणूक रिंगणात उभे आहेत. आज चंद्रमणी भागात निघालेल्या प्रचार रॅलीत परिसरातील शेकडो महिला, पुरुष, तरुण, तरुणी मोठ्या संख्येने सहभागी झाल्याने विरोधकांचे रॅलीचे जागोजागी स्वागत करण्यात आले.
आता बांधलं.
प्रभाग सतरामध्ये आम्ही आमचा प्रचार खूप जोरात आहे, खूप जोमात आहे. घरोघरी आम्ही भेट देत आहे आणि प्रतिसाद मिळत आहे. लोकांची प्रतिक्रिया जे कामाविषयी आहे ते कामं आम्ही आल्यावर निश्चितपणे करू. जे मूलभूत सुविधा आहे त्याच्यावर आमचा खूप जास्त फोकस आहे. रामबाग, इमामबाडा, बारासिंगल ह्या टापूमध्ये जास्तीत जास्त काम करायची गरज आहे. बाकी जसे गणेशपेठ आहे, गुजरवाडी आहे, तसं शनिवारी आहे, या या पा या वार्डातही आम्हाला खूप काम करायची गरज आहे. काही भाग आहे जिथं काम तेवढं जास्त करायची गरज नाही आहे, पण आम्ही चारही एकत्र येऊन निश्चितपणे काम करू.
हो, आपण गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात होतं आणि बरेचसे विकास कामे केली आणि लोकांच्या गरजाही तागाईत तुम्ही पूर्ण केला, त्याचा फायदा आपल्याला होणार आहे का या निवडणूक?
निश्चितही होणार आहे. लोक लोकांचं लोकांचे जे विचार करण्याची शक्ती आहे, सामाजिक व्यक् सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला प्राधान्य देतात.
हो, त्याला बंद करायला लाव थोडा.
सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाला जास्त प्राधान्य देतात आणि आम्ही सक्षम आहोत. चारही सामाजिक क्षेत्रापासूनच आम्ही ना कार्य सुरू केलं आहे. मी मागच्या आठ वर्षापासून सामाजिक क्षेत्रात भरपूर कार्य केले आहे. दीडशे पावणे दोनशेच्या जवळपास कार्य आहे माझे. त्या कार्याचा त्या कार्यालाच आम्ही कॅच करत निघत आहोत आणि निश्चितपणे येणाऱ्या पंधरा तारखेला आमचा विजयी आहे. ड गटातून मी आहे कृष्णा येरावार, माझ्या चुनाव चिन्ह आहे पुस्तक. अ गटात आहे.
ताई, आपण काय सांगणार या विषयावर की आज जी रॅली निघाली आहे त्या रॅलीला भरघोस प्रतिसाद मिळत आहे, काय विजय निश्चित आहे काय आपलावाला?
हा नि- विजय तर निश्चित राहीलच, कारण की दहा वर्षाच्या आधी जे कामं केलेले आहेत त्या आता मी जे बघितलं की मला वाटलं की महिला विसरल्या असतील, पण महिला काही विसरल्या नाही, लक्षात आहे. माझ्यासोबत राकेश शेंडे आहेत, हे पूर्ण वार्डामध्ये घरोघरी जे काम राहिले ते करतात आणि त्यांच्यामुळे जसं मला फोन आला तर मी राकेशला जसं सांगते तर त्यांच्या तोंडून कधी असं निघत नाही, नाही हा शब्द आहेच नाही. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जनतेने आम्हाला पावती दिलीच आहे, विजयाची पावती दिलीच असं म्हणायला हरकत नाही. आणि सिलेंडर हे चिन्ह मी अ गटामधून आहे. मी सौ सत्यभामा रमेश लोखंडे, वंचित बहुजन आघाडीनं आझाद समाज पार्टी या संघटित झालेली आहे आणि याच्यामुळे आम्हाला भरघोस मतांनी सिलेंडर या चिन्हावर निवडून देतील अशी इच्छा बाळगते.
ताई, नागपूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब ठाकरे आंबेडकर यांची जाहीर सभा झाली, या जाहीर सभेचा इफेक्ट आपल्या मतदारसंघावर होणार आहे का?
नक्कीच होणार आहे, कारण बाळासाहेब नेते स्वतः एक वाघ आहे आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय, तर नक्कीच त्याचा फरक पडणार आहे लोक जनमानसावर. आणि आंबेडकरी जनताच काय तर इतरही दुसऱ्या जाती धर्माचे सगळे जनता, त्यांनी बाळासाहेबांनी आजपर्यंत सगळ्यांसाठी काम केलेलं आहे. तर आम्ही निश्चितच आपला विजय झेंडा फहरवणार आहोत. आणि यासाठी मी सगळ्या जनतेला आवाहन करते की सगळ्यांनी आम्हाला भरगच्च वोट वोट द्यावे आणि आम्हाला बहुमताने विजयी करावे.
ज्याप्रमाणे नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीला जे यश प्राप्त झाले ते नागपूर महानगरपालिकामध्ये पाहायला मिळेल का?
नक्कीच पाहायला मिळेल तुम्हाला, कारण आम्हाला काम करायचं आहे म्हणून आम्हाला जनमानसापर्यंत पोहोचायचं आहे, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायचं आहे. त्यासाठी लोक नक्कीच आम्हाला निवडून आणतील हे आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
दादा, आपण काय सांगणार, या मतदारसंघामध्ये कोणकोणती विकास कामे करण्याची आपली इच्छा आहे?
विकास कामं, गडर लाईन, सुवर लाईन, नळाचे पाणी या सगळ्या सुविधा आहे, परंतु समाज व्यसनाधीन झाला, युवकांना बेरोजगार युवकांना रोजगार द्यायचा आणि आमचा जो प्रभाग आहे हा एक असा आदर्श प्रभाग आम्ही बनवू याची शाश्वत देतो आणि आमचा विजय निश्चित आहे. आजच आम्ही विजयी आहोत हे सांगतो.
आज आपल्या रॅलीमध्ये महिलांचा समावेश अधिक प्रमाणात आहे, तर अशा महिलांसाठी आपण काय रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहात का?
सरकारी योजना आहे, लघु उद्योगाच्या योजना आहे, या महिलांना त्यांच्या योजना परिपूर्णपणे आम्ही जनता दरबार भरू, जनता दरबारामध्ये सर्वांच्या समस्या ऐकत जाऊ आणि त्याचे निराकरण करू आणि लघु उद्योगाच्या माध्यमातून प्रत्येक महिलाला आम्ही रोजगार दिलो.
काय अजेंडा राहणार आहे आपला वाला निवडणुकीच्या संदर्भात?
अजेंडा रोजगार संशोधन मंडळाची स्थापना, व्या व्यायामशाळेची स्थापना, लाय वाचनालयाची स्थापना आणि युवकांना रोजगार दिलवण्याची स्थापना.
आपला चारही उमेदवारांना Mission Maharashtra न्यूजतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, thank you. आमचा विजयी पताका फडकणारच.
यांचे सिलेंडर निशाण निवडून आणूया. कृष्ण भाऊ येरावर यांचे पुस्तक निशाण निवडून आणूया.
प्यारे मतदाता भाइयों और माता बहनों, आगामी गुरुवार दिनांक दो हज़ार छब्बीस को होने जा रहे मनपा चुनाव में वंचित बहुजन आघाड़ी और आजाद समाज पार्टी कांशीराम युति के चारों उम्मीदवारों का उद्देश्य।